आम्ही गोरक्षा हत्याबंदी कायदा पाळणार नाही, हा सरकारला इशारा दिला आहे भाजपचे आमदार सदाभाऊ खोत यांनी. माझ्या नादाला लागून आजवर अनेक जण भेंडाळले, आता तुम्ही आलाय काय अशा भाषेत आमदार सदाभाऊ खोत यांनी थेट गोरक्षकांना इशारा दिलाय. मात्र भाषणाच्या ओघात बोलताना सदाभाऊ खोत यांची शिवराळ भाषा आता समोर आली आहे. आजवर शेतकऱ्यानं कधीही खिलार किंवा देशी गायची विक्री केली नाही, हा हजारो वर्षांचा इतिहास आहे. असे असताना काही लोक गाया अडवतात आणि मी त्याला विरोध केला तर धमकीचे फोन येऊ लागले आहेत. मात्र माझ्या नादाला लागू नका, मी तुमच्यासोबत नांगराचा फाळ आणलेला आहे. आणि पुढे बोलताना सदाभाऊ खोत यांची जीभ घसरलेली आहे. नेमकं सदाभाऊ खोत काय म्हणाले ते पाहूयात.
शेतकऱ्यानं कधीही देशी गाय, खिल्लार गाय ही बाजारावरती विकायला आणली नाही. हा हजारो वर्षाचा इतिहास आहे, हजारो वर्षाचा. मी तुम्हाला विचारतो, कधी देशी गाय आपण बाजारला घेऊन आलो का? कधी खिल्लार गाय बाजारला आणली का? अरे देशी गायची, खिल्लार गायची कधीच विक्री होत नाही. आम्ही एकमेकाला देशी गायची पाडी पाळायला, सांभाळायला आम्ही देतो. आणि या लोकांनी ज्यावेळी गाड्या अडवायला चालू केल्या, मी शेतकऱ्याची बाजू घ्यायला लागलो, मला धमक्या यायला सुरू झाल्या. अरे धमक्या कुणाला देता? शेतकऱ्याच्या पोरांना. आणि म्हणून मी नांगराचा फाळ आणलाय. तुम्ही जर माझ्या वाटेला गेला तर तुमच्या नांगराचा फाळ घातल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा. लय गडी भेंडाळली ती, तुम्हीच राहिला या.
आता सदाभाऊ खोत यांच्या या वक्तव्यावर भाजपचे आमदार आणि मंत्री नितेश राणे यांची प्रतिक्रिया आली आहे. नितेश राणे नेमकं काय म्हणाले आहेत ते एकदा पाहूयात.
असं आहे की सदाभाऊ खोतजींनी सरसकट सगळ्या गौरक्षकांवर अशा पद्धतीचा कुठलाही आरोप करू नये. आमचे गौरक्षक जीवाची काळजी न करता या गायींना वाचवण्यासाठी सगळ्या पद्धतीची ताकद लावतात. म्हणून त्याच्यामध्ये मला असं वाटत नाही कुठलाही गौरक्षक अशा चुकीच्या पद्धतीने गैरफायदा घेतो. म्हणून सदाभाऊ खोतनी पण विचार करून वक्तव्य करावं असा एक मैत्रीचा सल्ला त्यांना देईन.
या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. Bureau report, Mumbai Tak.